मित्रांनो, जय शिवराय. नेक्सा शोरूममध्ये आलो आहे मी आणि कोणत्या गाड्यांवर किती डिस्काउंट चालू आहे या दिवाळीनिमित्त आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे प्रणित.
Hi sir.
Pranit, hi.
Welcome to Nexa Supreme sir.
महत्त्वाचं, डायरेक्ट मुद्द्यावर येऊया. डिस्काउंट किती चालू आहे सांगा आपल्या व्ह्युअर्स लोकांना.
सर, आता तुम्ही बघता ती स्मार्ट हायब्रिड उभी आहे. स्मार्ट हायब्रिडवरती इझी तुम्हाला up to one lakh five thousand रुपीचा डिस्काउंट भेटून जाईल.
ग्रँड विटारावर.
ग्रँड विटारावरती. आणि जर ग्रँड विटारा तुम्ही जर स्ट्रॉंग हायब्रिड घ्यायला गेले तर एक लाख तीस हजार प्लस एक्सटेंडेड वॉरंटी फ्री भेटणार आहे तुम्हाला.
अजून बघ. एक लाख तीस हजारापर्यंत डिस्काउंट तुम्ही घेऊ शकता ग्रँड विटारावर. अप टू आहे इंडिव्हिज्युअल व्हेरियंटवर. तुम्हाला आहे ना नियरेस्ट शोरूमला किंवा प्रणितला कॉन्टॅक्ट करू शकता.
ही आपली फ्रॉन्स. फ्रॉन्स जर तुम्ही बघताय तर इझी तुम्हाला थर्टी थाउजंडचा कॅश डिस्काउंट आणि फोर्टी थ्री थाउजंडचा velocity kit free of cost भेटणार आहे.
मित्रांनो, फ्रॉन्क्स सुद्धा सगळ्यात जास्त व्हॅल्यू फॉर मनी.
ही बघताय सर आपली इन्व्हिक्टो. इन्व्हिक्टोवरती इझी तुम्ही one lakh twenty five thousand पर्यंत डिस्काउंट अचीव करू शकता.
सव्वा लाख रुपये आहे. अजून काय डिस्काउंट असेल तर ऑन टेबल होऊ शकतो.
नक्की.
बोल.
सर, ही आपण बघतोय आपली लेजंडरी बलेनो. बलेनोवरती इझी तुम्ही सिक्स्टी थाउजंड रुपीजचा डिस्काउंट अचीव करू शकता.
दिवाळीला साठ हजार. आज जीएसटी ऑलरेडी कमी झालेलं आहे, त्यात हे डिस्काउंट आहेत ना?
नक्की सर.
मित्रांनो, अर्टिगाची बहीण एक्सेल सिक्स, याच्यावर काय डिस्काउंट आहे?
सर, दिस प्रीमियम लक्झरी, हिच्यावरती तुम्हाला इझी फोर्टी थाउजंडचा डिस्काउंट भेटू शकतोय.
चाळीस हजार रुपये डिस्काउंट आहे मित्रांनो. जी एस टीच्या ऑलरेडी प्राइसिंग कमी झालेली आहे. जो डिस्काउंट सांगितलं तो ऑफिशियल आहे, पण अजून काय आमच्या लोकांसाठी ऑन टेबल काय होईल का नाही चहा पाण्याचं?
सर, डेफिनेटली तुमचं नाव घेऊन जो कोणी येईल त्याला आपण बेस्टची बेस्ट रेट देऊया.
बेस्ट बेस्ट. बरं, यायची कुठं सांगा आपल्या व्ह्युअर्स लोकांना.
सुप्रीम नेक्सा, तीन हात नाका, ठाणे, आनंद भवन.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला खाली देण्यात येईल, नक्की व्हिजिट करा आणि ग्रँड विटारा असो किंवा कुठलीही तुमची आवडती गाडी असो, या दिवाळीला डिस्काउंटचा फायदा घ्या, घरी घेऊन जा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.